हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि माझ्या लाडक्या ताईंनो, तुम्ही सर्व चौदाव्या हप्त्याची वाट बघत आहे हे मला माहिती आहे. सोबतच तुम्ही जर बघितलं असेल या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त व्हिडिओ घेऊन येत नाही, तर तुमच्या मागण्या काय सरकारपर्यंत आपण पोहोचवतो. तुमची जी मागणी होती एका घरामध्ये दोन विवाहित किंवा अविवाहित महिलांना सुद्धा हप्ता मिळावा ही सरकारने आपली मागणी पूर्ण केली होती. तर लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला तुमची मागणी आता सरकारपर्यंत पोहोचवणार आहे, कारण चौदा हप्ता संपलेला आहे, म्हणजे ऑगस्ट महिना संपलेला असून तुम्हाला अजूनही पेमेंट आलेलं नाहीये. सणासुदींचे दिवस येऊन गेलेले आहेत तरी तुमच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाहीयेत. सोबतच जो पात्र आणि अपात्रतेचा खेळ सरकारने लावलेला आहे तो सुद्धा आपल्याला इथून भरून काढायचा आहे, कारण की ऑगस्ट महिन्याची नवीन यादी आलेली आहे. त्या महिन्यामध्ये सुद्धा म्हणजे चौदा हप्त्यामध्ये अनेक महिला सुद्धा अपात्र ठरलेल्या आहेत. म्हणून जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये खूप बहिणी, असंख्य बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. तर तुमच्यासाठी मी सरकार पुढे आता जाणार आहे. मी तुम्हाला सकाळच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की आता आपल्याला आंदोलन करायची जरी गरज पडली तरी आपण आंदोलन करूयात, पण लाडक्या बहिणींनो तुमच्या मागण्या आपल्याला आता हंड्रेड अँड वन पर्सेंट पूर्ण करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अनेक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये चौदाव्या हप्त्यासंदर्भात, बाराव्या हप्त्यासंदर्भात आणि तेराव्या हप्त्यासंदर्भात अनेक प्रश्न आहेत. पात्र आणि अपात्र काय आहेत याबद्दल अनेक महिलांच्या मनामध्ये, बहिणांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. अजून जी आर आलेला नाहीये, पडताळणीची पूर्ण प्रक्रिया झालेली नाहीये. पडताळणी झाली तर कधीपर्यंत लाभ मिळेल, तेरावा बारावा हप्ता मिळणार का? सोबतच ज्या बहिणी समजा पंधराव्या हप्त्यामध्ये आता पडताळणी झाली नाहीये तर चौदाव्या हप्त्यामध्ये सुद्धा पडताळणी झाली नाहीये, सप्टेंबरमध्ये पडताळणी झाली मग त्यांना तिथून पुढे पैसे मिळतील का? यासाठी आता मी मैदानामध्ये उतरणाऱ्या लाडक्या बहिणींनो, यासाठी मला तुमच्या सर्वांचा सपोर्ट आवश्यक आहे. तर मी काय करणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा, मी सरकार पुढे मागणी पत्र करणार आहे, सरकारला मागणी पत्र देणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणी पुणेमध्ये राहतात तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी पुणेमध्ये हडपसर हडपसर या ठिकाणी राहतो. तुमच्यापैकी कोणीही त्या ठिकाणी असेल तर मी तुम्हाला या ठिकाणी माझा नंबर पण देतो. व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपल्या मागण्या काय, सरकारपर्यंत आपल्याला काय मागायचं आहे आणि जर तुमच्या काही मागण्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पण तुम्ही या ठिकाणी मला सपोर्ट करणं गरजेचं आहे. तुम्हाला येणाऱ्या दोन ते दिवसां दोन ते तीन दिवसांमध्ये आपलं मागणी पत्र सरकारसमोर दिसेल, मंत्री लोकांसमोर दिसेल, महाराष्ट्रामध्ये जे पदाधिकारी आहेत त्यांच्यासमोर आपलं मागणी पत्र दिसेल आणि या मागणी पत्राच्या माध्यमातून तुमच्या मागण्या मी सरकारपर्यंत पोहोचवणार आहे. कारण सरकार झोपलेलं आहे आणि सरकारला आपल्याला उठवायचं म्हणजे उठवायचंच आहे लाडक्या बहिणींनो, कारण लाडक्या बहिणींना अजूनही हप्ते मिळाले नाही आणि सरकार पात्र आणि अपात्रतेचा खेळ खेळून अजूनही लाडक्या बहिणींना मानधन देत नाही आहे. यासाठी तुमचा लाडका भाऊ म्हणजेच GK Academy किरण वानखडे हा तुमच्यासाठी लढणार आहे, मैदानामध्ये उतरणार आहे. यासाठी लाडक्या बहिणींनो तुम्ही नक्की सपोर्ट करा. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींपर्यंत हा या व्हिडिओला पोहोचवा, कारण आपलं मागणी पत्र काय आहे हे तुम्ही आता जाणून घ्या. बघा, मागणी पत्रामध्ये मी पाच मुद्दे आणलेले आहेत लाडक्या बहिणींनो. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही मुद्दे असतील मागणी पत्रामध्ये टाकायचे असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये आज आणि उद्या टाका, कारण की परवाला हे मागणी पत्र आपल्या महाराष्ट्राच्या ज्या आदिती तटकरे मॅम आहे बाल महिला व बाल विकास मंत्री यांच्या समोर मी ठेवणार आहे. मी त्यांची समक्ष भेट घेऊन त्यांना त्यांच्या पुढे या मागण्या करणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. म्हणजे जर मी जेव्हा तुमच्या मागणी पत्र त्या ठिकाणी घेऊन जाईल तर मला सुद्धा त्यांना सांगावं लागेल की मला इतक्या बहिणींचा सपोर्ट आहे आणि इतक्या बहिणींची महाराष्ट्रामध्ये त्यांच्या मनामध्ये खूप भयंकर असंतोष निर्माण झाले आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. बघा, पहिली मागणी माझी सरकारकडे आहे, ज्या महिलांना बारावा आणि तेरावा हप्ता मिळाला नाही त्यांची लवकरात लवकर पडताळणी करून त्यांना मागील सर्व हप्ते द्यावेत. म्हणजेच काय, ज्या सत्तावीस लाख सव्वीस लाख समथिंग ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या जून आणि जुलै महिन्यामध्ये, बरोबर, या बहिणींना प्रत्येक महिन्याचा हप्ता मिळावा ही माझी पहिली मागणी आहे सरकारकडे. मग यांची पडताळणी समजा सप्टेंबर पर्यंत झाली तर त्यांना जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या संपूर्ण महिन्यांचा काय मिळाला पाहिजे, मानधन मिळाला पाहिजे, अशी माझी पहिली मागणी सरकारकडे आहे. दुसरी मागणी माझी सरकारकडे आहे की घरातील सर्व महिलांना लाभ मिळावा. अनेक जे वृत्तपत्र आहे या वृत्तपत्रांमध्ये सांगितलं जात आहे की एका घरामध्ये एका घरात फक्त दोनच महिलांना लाभ मिळणार आहे, ते अविवाहित असो किंवा विवाहित असो. तर आपणच मागणी केली होती सरकारकडे की बाबा एका घरामध्ये दोन कोणत्याही महिलांना तुम्ही द्यायला पाहिजे, बरोबर. तर माझी आता सरकारकडे अशी मागणी आहे की घरातील सर्व महिलांना द्यायला पाहिजे, मग त्या विवाहित असो की अविवाहित असो. कारण जेव्हा तुम्ही इलेक्शनमध्ये वोटिंग मागाल माझ्या लाडक्या बहिणींना तेव्हा फक्त तुम्ही घरातून दोनच बहिणींना मागणार नाही आहेत, तर घरातून सर्व बहिणींना तुम्ही काय मागणार आहे, मतदान मागणार आहे, वोटिंग मागणार आहे. म्हणून घरातील सर्व बहिणींना लाभ मिळावा ही माझी या ठिकाणी सरकारकडे मागणी असणार आहे. त्यानंतर माझी तिसरी मागणी आहे, ज्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यात मिळावा. म्हणजे काय आहे लाडक्या बहिणींनो, जसा ऑगस्टचा हप्ता आहे तर ऑगस्टचा हप्ता तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्येच द्यावा, हीच आपली तिसरी मागणी सरकारकडे आहे. आणि I hope तुमच्या मनामध्ये सुद्धा काही मागण्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, जेणेकरून अजून मला या मागणी पत्राला सखोल बनवता येईल आणि सरकार पुढे मांडता येईल. मी इथून दोन दिवसानंतर, आजची तारीख जर तुम्ही बघितली असेल तर तीन तारीख आहे, चार आणि पाच तारखेला मी स्वतः आदिती तटकरे मॅमला म्हणजेच महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री यांची भेट घेणार आहे आणि त्यांच्यासमोर हे पत्र ठेवणार आहे. इथून दोन तीन दिवसांजर मध्ये आपली जर मागणी पत्राला ऍक्सेप्ट करण्यात आला नाही तर मी आपल्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेब आणि मुख्यमंत्री साहेब यांची सुद्धा भेट घेणार आहे, सोबत काही पदाधिकाऱ्यांची सुद्धा भेट घेऊन तुमच्या मागण्यांना लवकरात लवकर परिपूर्ण करण्याच्या उद्देशाने काम करणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, माझी चौथी मागणी आहे की लवकरात लवकर बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता द्यावा आणि तुम्ही चालू करावा. सरकारकडे मागणी करणं आहे, कारण की सरकारने काही दिवसांच्या अगोदर स्टेटमेंट दिलं होतं की आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार आहोत. बघा, ही मागणी मी तितक्या समक्ष पद्धतीने मांडणार नाहीये, कारण आपल्याला आपलंच नाही, आपल्याला सरकारचं आणि आपल्या महाराष्ट्र सुद्धा बघायचं आहे. म्हणून माझी सरकारकडे नम्र विनंती आहे, जर त्यांच्याकडे तितका मूलभूत पैसा असेल त्यांनी एकवीसशे रुपये आमच्या लाडक्या बहिणींना वाढून द्यावे, अन्यथा त्यांनी आम्हाला पंधराशे रुपये जरी दिले पण सरसकट प्रत्येक महिन्याला किती किती रुपये द्यावे, पंधराशे रुपये द्यावे, ही माझी मागणी त्यांच्याकडे असणार आहे. आणि माझी पाचवी मागणी सरकारकडे असणार आहे की सणासुदीच्या दिवसांमध्ये दोन महिन्याचे जे पैसे आहे एकत्र मिळावे. जसं की आता गौरी पूजन होतं, गणपती पूजन होतं, अशा महिन्यांमध्ये दोन महिन्याचे पैसे माझ्या बहिणींना एकत्र द्यावे. कारण माझ्या महाराष्ट्रातील ज्या बहिणी आहेत इतक्या श्रीमंत नाही आहेत की त्यांचा जो सणासुदीचा दिवस आहे ते आनंदमय, सुखमय आणि समृद्धमय घालू शकतात. यासाठी त्यांनी दोन महिन्याचं पेमेंट मानधन एकत्र जर दिलं तर माझ्या बहिणी म्हणजेच किती तीन हजार रुपये दिलं किंवा एकवीसशे तुमच्याकडे जर पैसे आले आले तर तुम्ही एकवीसशे करून बेचाळीसशे रुपये दिलं तर आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना आनंद होईल. म्हणून लाडक्या बहिणींनो, आता तुमचा लाडका भाऊ म्हणजेच किरण वानखडे GK Academy आता पुढे आलेला आहे आणि मैदानामध्ये उतरलेला आहे. आता तुम्हाला घाबरायचं काम नाही आहे. फक्त तुमच्याकडनं एवढीच माझी अपेक्षा आहे की तुम्ही व्हिडिओला नक्कीच सपोर्ट करा, जेणेकरून आपली मागणी इतकी स्ट्रॉंग होईल. येणाऱ्या काही दिवसांमध्ये माझे फोटो सुद्धा तुम्हाला दिसेल, आपलं मागणी पत्र सुद्धा दिसेल, आपण कोणाला भेटलो हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहे, ते आपल्याला मिळणारच आहे. आणि लवकरात लवकर आपली जी चौदाव्या हप्त्याची जी तारीख आहे आपण फिक्स करून घेणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून मला सुद्धा जेव्हा आता आंदोलन मी करेल, जेव्हा आपली मागणी पत्र करेल, त्यांना सुद्धा दाखवता येईल की बघा सरकारनो, शासनानो, की आता माझ्या लाडक्या बहिणी शांत नाही आहेत, त्या अशांत झालेल्या आहेत. आणि जर त्या अशांत मनस्थितीमध्ये असेल तर तुम्ही सुद्धा पुढच्या इलेक्शनमध्ये अशांत करू शकता. इतकी हिंमत आमच्या लाडक्या बहिणींमध्ये आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, आता तुमचं काम आहे, तुम्ही किती सपोर्ट करता आपण बघूयात. पण तुम्ही सपोर्ट करा की नका करू, मी लाडक्या बहिणींनो मैदानात उतरलो आहे आणि येणाऱ्या दोन दिवसांमध्ये मी आदिती तटकरे मॅम सोबतच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे, सोबतच अजितदादा पवारजी यांना सुद्धा भेटून मी तुमच्या चौदाव्या हप्त्याची तारीख फिक्स करणार आहे आणि ज्या मागण्या आम्ही केलेल्या आहेत या मागण्या मी सरकार पुढे ठेवणार आहे. चला लाडक्या बहिणींनो, तुमच्याकडनं सुद्धा अपेक्षा करतो की तुम्ही व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणीपर्यंत पोहोचवाल. सोबतच तुम्ही पुण्यामधून हडपसर या ठिकाणी असाल, हडपसर फुरसुंगी या ठिकाणाहून असाल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव, तुमचं गाव, पत्ता सांगावा. सोबतच ज्या बहिणींना बारावा आणि तेरावा हप्ता मिळाला नाही त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगावं, जेणेकरून मला त्या ठिकाणी तुमच्या हिशोबाने आपण एखाद्या वेळेस सरकार पुढे आंदोलन करायचं असेल तर मला तुम्हाला भेटता येईल, जेणेकरून आपली मागणी अजून स्ट्रॉंग होईल. तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहतात, कोणत्या ठिकाणी राहतात कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपल्याला मागे यायचं नाही. जसं मराठा आंदोलन आंदोलन करताना आपली मागणी पूर्ण करून घेतली, तसंच लाडक्या बहिणींची सुद्धा मागणी आता पूर्ण व्हायला पाहिजे. चला तर मग जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.